दौंड तालुक्यातील खामगावमध्ये विशेष ग्रामसभा संपन्न झाली. त्या ग्रामसभेमध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाबाबत 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये अभियान सुरू राहणार असून याबाबत मंडल अधिकारी जयंत भोसले व ग्राम महसूल अधिकारी मानसी मोहटकर यांनी या अभियानाबाबत माहिती दिली. त्यानंतर या ग्रामसभेमध्ये खामगावचे सरपंच योगेश मदने यांच्या अध्यक्षतेखाली गेली 15 वर्षे तंटामुक्ती अध्यक्षपद रिक्त होते, परंतु ही ग्रामसभा अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यामध्ये तंटामुक्तीचे अध्यक्ष व उपाध्यक्षपदाची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी शैलेश दशरथ पंडित तर उपाध्यक्षपदी विलास तुकाराम भालसिंग व निखिल वसंत शेळके यांची निवड करण्यात आली. या निवडणुकीचे कामकाज खामगावचे ग्रामपंचायत अधिकारी व्ही. भंडारी यांनी पाहिले. याप्रसंगी सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील तसेच इतर पदाधिकारी व ग्रामस्थ या ग्रामसभेत उपस्थित होते. दौंड प्रतिनिधी संतोष नागवडे, दौंड.